ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरली या रंगा. कमान डोंगी परी तीर नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. नदी डोंगी परी जळ नव्हे डोंगे, काय भुललासी वरलिया रंगे. चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. संत चोखा मेळा यांच्या अभंगातील या ओळी आपल्याला अर्थ सांगतायत की सजीव असो किंवा निर्जीव, दृश्य स्वरूपातील कुठल्याही वस्तू किंवा व्यक्तीच्या बाह्य दिसण्यावरून त्याच्या गुणधर्माचा अंदाज लावू नका. ते दिसायला कसे जरी असले तरी त्याच्या आतील गुण हा उत्तम, गोड आणि सदविचारी असतो. ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरली या रंगा. ऊस कसाही वाकडा तिकडा आणि वरून काळपट दिसत असला तरी तो आतून गोड आहे. त्याच्या बाह्य रूपावरून काय अंदाज बांधता, त्याच्या आतील चव चाखून तर बघा किती गोड आहे. तशाच पद्धतीनं पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीची ओढ लागलेले वारकरी, त्यांचा पेहराव, त्यांच्या बाह्य रूपावर जाऊ नका. त्यांच्या आतमध्ये असलेला भाव गोड आहे, सदाचारी आहे, सरळ आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. नमस्कार माऊली, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra. हा जून महिना म्हणजे आषाढ. आषाढी शुद्ध एकादशीला संपूर्ण महाराष्ट्र आपला पंढरीचा पांडुरंग आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी चंद्रभागेच्या तीरी अलोट गर्दी करतो. हजारो किलोमीटर पायी चालत भक्त मंडळी पंढरीची वारी करतात, तर काही भक्त ज्याला जसे जमेल तशा वाहनाने पंढरपूरला विठुरायाच्या भेटीला येतात. हजारो वर्षांची ही वारीची परंपरा जपत महाराष्ट्राने असं भक्तीचं दर्शन घडवलेलं आहे की ते जगात कुठेही दिसणार नाही. पण आपल्या महाराष्ट्रात आषाढ महिन्यात भक्तिरसाचा हा गोडवा वाहत असताना त्या भक्तिरसात तल्लीन होण्यासाठी ज्या ज्या गावातून वारी मार्गक्रमण करते त्या त्या गावातील लोक आदराने, भक्तीनं आणि श्रद्धेने वारीतील वारकऱ्यांचं स्वागत करतात. त्यांच्या चहा पाण्याची, भोजनाची, आरोग्याची व्यवस्था करून आदरातिथ्य करतात. तसे वारकरी स्वावलंबी असतात. वाटेत लागणाऱ्या पूर्ण तयारीनिशी दिंडीत सहभागी होतात. तरीही लोक त्यांची मनोभावे मदत करतात. वारीतील वारकऱ्यांची सेवा करायला मिळणं म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन घडल्याची भावना प्रसन्न करणारी आहे. हजारो किलोमीटर चालण्याची ऊर्जा ही येते कुठून, तर ती विठ्ठलाच्या भेटीच्या ओढीतून. पंढरीच्या वाटेकडं लागलेली आस वारकऱ्यांचे शारीरिक दुःख नाहीस करते. मानसिक आणि आत्मिक बळ प्राप्त करून अंगी दहा हत्तीची शक्ती संचारल्याप्रमाणे गजाची शिस्तबद्ध चाल चालत भक्तगण वारीत आपलं दर्शन घडवतात.
हाती भगवी पताका, महिला भगिनींच्या डोई तुळशी वृंदावन, गळ्यात तुळशी माळ, कपाळी गंध, मुखी हरिनामाचा गजर, टाळ मृदुंगांचा नाद, असा हा विठ्ठल भक्तीचा जागर, श्रद्धेचा परमभक्तीचा परमोच्च सुंदर सोहळा पाहून सामान्य लोकांनाही सर्वोच्च आनंद मिळतो, मन प्रसन्न होतं. वारीच्या वैशिष्ट्याबद्दल सांगायचं झालं तर अश्वगोल रिंगण आणि मेंढी गोल रिंगण सोहळा हा केवळ जगातील एकमेव भक्ती सोहळा आपल्या महाराष्ट्रातच आहे. असा हा सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी जनसागर तिथे एकवटतो. विठ्ठल भक्तीच्या वारीतील सोहळ्याचं परदेशी पाहुण्यांना देखील कुतूहल वाटतं आणि साता समुद्रा पलीकडील परदेशी पाहुणा देखील वारीत सहभागी होऊन भक्तीत तल्लीन होतो. आपली ही महाराष्ट्र भूमी, शूरवीर महापुरुषांची भूमी, वीरांगणांची भूमी, साधू संतांची भूमी, याच महाभूतींनी देशाला दिशा दिली. वारीतील महान संतांच्या पालख्या म्हणजे हे आपलं आध्यात्मिक वैभवच. जगद्गुरु संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज, संत चोखामेळा, संत नरहरी सोनार, संत गोरा कुंभार, संत सावतामाळी अशा महान संतांचं दर्शन वारीत आपल्याला भेटतं आणि ही निर्माण झालेली भक्ती ऊर्जा पुढे वर्षभर आपल्या गाठीशी राहते. वारी म्हणजे पायी चालत जाऊन आपल्या देवाचं दर्शन घेणं आणि दरवर्षी किंवा दर महिन्याला यामध्ये सातत्य ठेवणं. ईश्वर, भक्त आणि भक्ती ही वारंवार घडत राहो, घडत आहे, म्हणून वारी हा शब्द रूढ झाला असू शकतो. ही माझ्या मनाची व्याख्या आहे जी उत्स्फूर्तपणे आतून आली आहे. काही जण वारीचा अर्थ वेगळ्या अर्थाने देखील घेत असतात, जसे की भारतभर वेगवेगळ्या देवांची देवळांची दर्शन करून आलो म्हणजे देवदर्शन वारी झाली. कोणी परदेशात फिरून आलं तर ते म्हणतील माझी परदेश वारी झाली. तर कोणी दहावी बारावीत फेल झालं तर ते म्हणतील माझी पास होण्यासाठीची मार्च ऑक्टोबर वारी सुरू झाली. काही जणांच्या मागे तर भांडण तंट्यातून निर्माण झालेला गुंता निकाली काढण्यासाठी कोर्ट वाऱ्या सुरू झाल्या असेही म्हणतात लोक. पण तुम्हाला कितीही जटिल गुंता सोडवायचा असेल ना तर एकच कोर्ट आहे, ते म्हणजे पंढरपुरातील विठ्ठलाचं मंदिर. आत्मिक समाधान हे जगातील सर्वात मोठं समाधान आहे आणि ते मिळतं केवळ पंढरीच्या वारीतूनच. इंग्रजी भाषेत बोलायचं झालं तर a long march of the devotees अशी व्याख्या वारीची करता येऊ शकते. वारी कधी आणि कुणी सुरू केली या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचंच असल्यास उपलब्ध माहितीनुसार वारकरी संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठीची वारी सुरू केली. वारी करण्याची परंपरा साधारणतः आठशे वर्षाहून अधिक काळापासून अस्तित्वात असल्याचे मानले जाते. याबाबत काही वेगवेगळी मतमतांतर आहेत ही. काही जण सांगतायत की हजारो वर्षापासून वारीची परंपरा आहे, असो, पण विठ्ठल भक्तीच्या या वारी परंपरेतून आपल्याला आध्यात्मिक आनंद मिळतो आणि प्रसन्न वाटतं. हे वारीचं फलित आपण अनुभवतो आहोत. ही आपल्यासाठी मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणखी एक गोष्ट तुम्ही आम्ही अनुभवत आहोत ती म्हणजे आपण प्रवास करत असताना रस्त्याच्या कडेला दोन्ही बाजूंनी मोठमोठाली झाडे दिसतायत. ती सगळीच सरकारनं लावली आहेत असं नाही, त्यापैकी बहुसंख्य झाडे ही वारकऱ्यांनी लावलेली आहेत. पहिला पाऊस पडून गेला की शेतकरी वर्ग शेतात पेरण्या उरकून घेतो आणि मग वारीसाठी तयार राहतो. वारीचा प्रवास सुरू असताना त्यांनी सोबत आणलेल्या झाडांच्या बिया रस्त्याच्या कडेने टाकत जातात. मग या बिया पावसाच्या पाण्यावर उगून येतात, तग धरून ती मोठमोठी झाडे होतात. संत तुकारामांच्या अभंगातील ओळीप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा विचार वारकरी तंतोतंत पाळतात. ना कुठलीही जाहिरात, ना कुणाला आमंत्रण, तरी देखील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळ्या जाती धर्मातील लोक केवळ विठ्ठल भक्तीत एकवटतात आणि गावच्या वेशीपासून निघालेली शेकडो संख्या असलेली वारी पंढरपुरात दाखल होईपर्यंत करोडो भक्तांच्या संख्येत रूपांतरित होऊन भक्तांचा महासागर पांडुरंगाचा दर्शन सोहळा साजरा करतात. वारकरी, विठ्ठल भक्त आणि सामान्य लोक हजारो किलोमीटर चालत जाऊन ज्याला जसे मिळेल तशा सुविधेने पंढरपूरला जाऊन काय मिळवतात तर सुरुवातीला संत चोखा मेळा यांच्या अभंगातील घेतलेल्या संदर्भाप्रमाणे अर्थ लावला तर ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरली या रंगा. मोठ्या श्रद्धेने विठ्ठल भक्त सांगू शकतात आपल्या आत जमलेल्या कडवटपणाचं रूपांतर गोडव्यात करण्यासाठी, अंतर्बाह्य वाढलेला ढोंगीपणा सरळ करण्यासाठी, देह आणि आत्म्याला कुविचारांनी स्पर्श केला असेल तर त्याला सुविचारी करण्यासाठी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मन प्रसन्न होतं, आत्मा, देह आणि विचार शुद्ध होतो केवळ पांडुरंगाच्या भेटीनं. विठ्ठल आणि भक्तामधील असं हे अतूट नातं गेली हजारो वर्षांपासून वारी या धाग्याने मजबूत बांधलं गेलं असून वारी अविरत चालू आहे. असा हा स्वाभिमानी भक्तिमय वारीचा भन्नाट सोहळा जगात कुठेही नाही. ते भाग्य आपल्याला लाभलं म्हणून महाराष्ट्र भाग्यवान आहे. माऊली, आपल्यासारख्या सुजाण प्रेक्षकांसोबत वारीबद्दल आम्हाला बोलता आलं, प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन घडल्याचं भाग्य लाभलं. महाराष्ट्रातील इतरही भन्नाट गोष्टी तुम्हाला माहिती असल्यास भन्नाट महाराष्ट्राला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि Bhannat Maharashtra YouTube channel subscribe करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.